नमस्कार, तर आज आपण गव्हाची शेवई करणार आहे. तर ही गव्हाची शेवई आहे अशी घेतली, थोडीशी भाजलेली तरी पण आपण भाजून घेणार आहोत, नाश्त्यासाठी बनवणार आहे. तर पहिली पण भाजलेली राहते, तर थोडीशी भाजून घ्यायची, छान लागते अशी भाजलेली. थोडासा पांढरा कलर येतो भाजायचं, लय जास्त भाजून घ्यायचे नाही, कारण का सुरुवातीलाच भाजलेलं राहते शेवई. तर आपली चांगली शेवई भाजली, गॅस बंद करून काढून घ्यायची. तर आपल्या शेवयाच्या प्रमाण पाणी ओतायचं, कारण का थंड पाण्यात टाकले की गाळच होते, त्यामुळे पाणी उकळून घ्यायचं. आपलं पाणी उकळलं आहे, कारण का एक वाटी शेवई आहे, पाणी उकळत्या पाण्यात टाकायची, कारण का मी पाण्यामध्येच करायला लागले. कोण आपल्या आपल्या आवडीचा, कोण दुधामध्ये करते, कोण पाण्यामध्ये करते. त्यात साखर टाकायची, वरतून थोडं तूप टाकायचं, म्हणजे आपली शेवई चिटकणार नाही. छान असं हलवून घ्यायचं. बारीक गॅस करून पाच मिनटं असं शिजू द्यायचं, जास्त शिजवायचं नाही. आपल्या शेवयाचा भात तयार. तर पाच मिनटं ठेवली होती आपले, झाले का नाही बघा. तर मस्त आपली सुटसुटीत अगदी शे झाल्यात. तर गॅस बंद करून घ्यायचा. मस्त आपण ह्याच्यात शेवया काढून घेतली, आता ह्याच्यात दूध टाकून घ्यायचं. तूप टाकायचं थोडंसं. तर हे आपला शेवयाचा भात तयार आहे खाण्यासाठी. मस्त लागते असा शेवयाचा भात.